फोटोच्या बाबतीत मी एकदम असं का-, काही नाही, हे गुन्हेगार मुख्यमंत्री गर्दीमध्ये कुठं दिसू शकतात, मी त्या, त्या बाबतीत एकदम काय असा आरोप मध्ये जाणार नाही, परंतु तो कदाचित जवळचा माणूस असेल तर जरूर त्यांनी तपासला पाहिजे, कारण तो जर जवळ फिरणार असेल गुन्हेगार तर ती काळजी मुख्यमंत्र्यासारख्या वरिष्ठ पोस्टमध्ये घेतली पाहिजे. हे मला माहिती आहे की कोणते राजकीय जे नेते असतात त्यांच्या भोवती गर्दी असते, गर्दीत लोक असतात, सगळ्यांचं काही तपासणी करणं शक्य नसतं, परंतु अशा प्रकारचा गुन्हेगाराचा त्यांचा किती किती संबंध होता हे, हे त्यांनी त्यांचं तपासलं पाहिजे असं मला वाटतं.
कालच्या ज्या घटना घडल्या, एकूणच गेल्या दोन तीन घटना घडल्या, आमदाराचा गोळीबार किंवा कालची घटना, संजय राऊतांनी फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. गृहमंत्री म्हणून तुम्ही अपयशी ठरलेले आहात, तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
नाही नाही, हे राज्य शासनच आता अपयशी ठरलेले आहे, निव्वळ गृहमंत्री म्हणून नाही. त्या त्यांचं काय तिघ तीन लोक झाले ते, एक तर आहेत मुख्यमंत्री, दुसरे माजी मुख्यमंत्री, मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेले, तिसरे आहेत उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री होण्याची इच्छा असलेले, आणि ह्या सगळ्या सत्ता स्पर्धा त्यांच्यामध्येच इतकी चालू आहे की त्यामुळं जनतेकडे लक्ष देण्यास त्यांना वेळ नाही. आणि अपयशाचं कारण हेच आहे की त्यांच्या महत्वाकांक्षा, त्यांची सत्ता स्पर्धा, त्यांच्यामध्ये असलेले जे सगळे आहेत, जे गेलेत आता आणि एकत्र आलेत, हे सुद्धा ज्या पद्धतीने गेलेले आहेत तिथे एकत्र सत्तेकरता, ती सगळी अवस्था पाहिल्यानंतर हेतू सुद्धा त्यांचा जनतेसाठी ते गेले, जनतेच्या जनतेला न्याय देण्याकरता, हा हे महाराष्ट्र पुढे जावं याच्याकरता गेले असं नाही, ते सत्तेसाठी एकत्र आलेले आहेत. या सत्ते स्पर्धेचा परिणाम आणि त्यांच्यामध्येच चाललेल्या स्पर्धेचा परिणाम हा शेवटी महाराष्ट्रावर होतो आहे आणि त्यामुळे या सरकारला अपयश येत आहे.
किंवा नामुष्की असा विषय वाटत नाही का?
नाही, या याच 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 प्रश्नाच्या अनुषंगाने देशामध्ये काँग्रेसची फूट झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती झाली. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं अस्तित्व राहील किंवा नाही अशी परिस्थिती निर्माण झाली असताना आपण स्वतः पुढाकार घेऊन नगरमध्ये काँग्रेसचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं. त्याच्यानंतर रामने विचारलं तसं की नागवडे यांच्यावर तुम्ही जबाबदारी सोपवली अलीकडच्या काळात पुन्हा, आणि पती पत्नी देशात पहिल्यांदाच काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष नियुक्त झाले. नगर शहरामध्ये किरण काळे संघर्ष करतोय आणि त्याच ज्या जोडीने नागवडे दुसऱ्या बाजूला काँग्रेसची साथ सोडून राष्ट्रवादी करतोय, याच्याकडे आपण कसं बघता?
तेव्हा कठीण काळ हा पक्षाच्या दृष्टीनं आमचा आहे असं हे मी मान्य करतो. ऐंशी साली सुद्धा अशी अवस्था होती की काँग्रेस कुठे आहे असं विचारलं जात होतं. इंदिराजी फिरत होत्या तर त्यांच्यावर फिरण्याकरता माणसं नव्हते, अशी सर पण हे सगळे फिर फिरत आपण पाहिलं असेल तो कालखंड.
नव्याण्णवला किती येणार काँग्रेसचे असा प्रश्न विचारला जात होता. एकोणीसला काँग्रेस किती येणार असा प्रश्न विचारला जात होता. आपण पाहिलं असेल काय कुठे काँग्रेस असा प्रश्न विचारत असताना ती उभी राहिलेली आपल्याला दिसते आहे. कारण नेते मंडळीच्या काही ना काही व्यक्तिगत हेतू असतील किंवा अडचणी असतील याच्यातून इकडं तिकडे जातात. जनता मात्र काँग्रेस बरोबर आहे, मला याची खात्री आहे. नगर जिल्ह्यातली जनता काँग्रेस बरोबर राहील आणि तुम्हाला निवडणुकांमध्ये त्याचा परिणाम पूर्णपणे दिसेल याची मला खात्री आहे.
तुम्ही असं म्हणताय, पण मुंबईमध्ये देवरा आहेत, सिद्दीकी आहेत, त्यांनी काँग्रेस सोडलेली आहे.
देवरा आणि सिद्दीकी म्हणजे काँग्रेस समजण्याचं कारण नाही, तर जनता जी आहे जनतेमध्ये असलेली काँग्रेस खरी काँग्रेस आहे आणि ती जनता आमच्या बरोबर आहे. प्रश्न आहे की हे समजा पक्ष बदलला तर तो कोणी म्हणत नाही माझ्या स्वतःच्या हितासाठी बदलला का माझा राजकीय हेतू होता. ते सगळे जनतेचंच हित सांगत असतात, पण जनता सुद्धा दुःख दूध खुळी नाही. मला सांगा, एखाद्या पारावरच्या इस्माला नागरिकाला बसलेला आहे त्याला विचारलं अरे खरी शिवसेना कोणाची, त्याला विचारलं खरी राष्ट्रवादी कोणाची, तो जे उत्तर देईल ना ते खरं उत्तर आहे, तो खरा न्याय असं माझं मत आहे. आणि त्यामुळं यांनी गेले ते कसे गेले, का गेले, जसे गेले आणि सांगत असले का गेले हे सुद्धा कारण पारावरचा माणूस सांगू शकतो आज. सामान्य माणूस, लहान मुलाला, साधारण समजदार झालेल्या लहान मुलाला विचारा का हे का गेले, ते मुलगा मुलं सांगतील ते, त्याला आठ वर्षाची होण्याची गरज नाही हे का नाही. नाही असं नाही. ज्यावेळेस आपण काही एकत्र येतो तर आम्ही आघाडी केली होती त्यावेळेस आमच्यात कॉमन मिनिमम प्रोग्राम हा होता. त्या पद्धतीनं याबाबत सुद्धा चर्चा आमची झालेली आहे की काही प्रश्न घेऊन आपण जनतेचे प्रश्न घेऊन जनतेसमोर जावं, की जे सोडवण्याची त्याच्यामध्ये आपण आश्वासित करावं आणि म्हणून एक किमान समान कार्यक्रम करण्याचे आम्ही ठरवलेलं आहे. तो ठर त्यांनी काही एक प्रस्ताव दिला आहे, आमचे काही काही मुद्दे आहेत ते एकत्र येऊन आम्ही किमान समान कार्यक्रम करणार आहोत. ही वस्तू समान कार्यक्रम करण्याची काय गरज आहे किंवा वेगळे असण्याची काय गरज आहे, परंतु उद्दिष्ट मात्र राष्ट्रहिताचं आहे आमचं, ही वस्तुस्थिती आहे.
आता शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात फूट पडलेली आहे आणि त्यातले जे दोन छोटे छोटे गट आहेत ते आता काँग्रेसबरोबर आहेत. आतापर्यंत जेव्हा महाविकास आघाडी होती तेव्हा शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद होतं, परंतु आत्ताच्या राजकारणात काँग्रेस हा मोठा भाऊ झालेला आहे. आता लोकसभेच्या जागा वाटपात याचा काय परिणाम होईल का? काँग्रेस जास्त जागा लढवणार आहे का?
आम्ही जागांच्या संख्येवर जात नाही चर्चेमध्ये. आम्ही चर्चा करतो आहोत की कोणत्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येऊ शकतं, कोणची ताकद निवडून येण्याची आहे, कोणाजवळ उमेदवार आहे, याचा विचार आम्ही करतोय. त्यामुळे जागा इकडं तिकडं काही होऊ शकतात. संख्या संख्या ही महत्वाची नाही. अठ्ठेचाळीस मध्ये जास्तीत जास्त जागा ह्या आमच्या आघाडीच्या निवडून आल्या पाहिजे, यावर आम्ही काम करतो आहोत. संख्या महत्वाची आमच्या दृष्टीनं नाही.
नगर जिल्ह्याचा विचार केला तर शिर्डी आणि नगर अशा दोन जागा आहेत. त्या नगरवर राष्ट्रवादीने पहिल्यापासून दावा ठोकला, शिर्डीवर उद्धव सेना हे करते. काँग्रेसला याच्यात कुठं संधी आहे का?
नाही, आम्ही नगरचा नाही, परंतु शिर्डीसाठी आम्ही आग्रही आहोत. आमची चर्चा सुरू आहे. ते म्हणतात की आमच्याकडे उमेदवार आहे, आम्ही म्हणतो आमच्याकडे उमेदवार आहे. आम दोघांकडे सक्षम उमेदवार तर आहेतच. शेवटी जो निर्णय होईल त्या पद्धतीनं आघाडीचे सर्व कार्यकर्ते, नेते, कार्यकर्ते काम करतील.
नेते आहेत, महाविकास आघाडीला खूप कमी जागा दाखवत आहेत, भाजप तीनशे प्लस दाखवत आहेत. हा सर्वे लोकसभेवर च्या दृष्टीने कसा असेल काय?
शेवटी तुम्हाला सर्वे आता कोणी केला याच्यापासून सुरुवात आहे. मी सुद्धा सर्वे टाकू शकतो आणि प्रसिद्ध करू शकतो. नगरमध्ये सर्व वकील बांधवांचा मोठा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर जातो आहे. मी सुद्धा संगमनेर बार असोसिएशनचा आजही सदस्य आहे आणि म्हणून दोन अर्थानं, एक लोकप्रतिनिधी अर्थानं म्हणा किंवा नागरिक या अर्थानं म्हणा किंवा बारचा असोसिएशनचा एक सदस्य या नात्यानं मी या दोन तीन पद्धतीनं आज त्या मोर्चामध्ये सुद्धा सहभागी होणार आहे. ज्या पद्धतीनं निगरून हत्या ही वकील असलेल्या आढाव दाम्पत्याची झाली, ही मानवतेला कलंक काळिंबा फासणारी अशा प्रकारची आहे. अत्यंत क्रूर पद्धतीनं मारलं गेलं. कारणांचा सुद्धा शोध लागत नाही, नेमकं समजत नाही का का मारलं गेलं, अशी परिस्थिती आज तेथे दिसते. यामध्ये दोन गोष्टी आहे की ही निगरून हत्या होण्याचा त्यांचे कोणते कारण आहेत ते लवकर स्पष्ट होतील तपासाअंतर्गत. की व्यक्तिगत कुटुंब त्यामध्ये संपलेलं असलं तरी सर्व वकील बांधवांमध्ये सुद्धा अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक वकील बांधव आपलं काम करत असताना गुंडांविरुद्ध सुद्धा त्यांना वकीलपत्र घ्यावं लागतं. त्यांना काय संरक्षण आहे असा प्रश्न आता पडतो आहे.
सगळीकडेच एक दहशतीचं भीतीचं वातावरण असताना त्यामध्ये भर घालणारं महाराष्ट्रामध्ये सगळीकडे परिस्थिती अशी एक दहशतीचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अशा वेळेस आणखी या कृत्यामुळं तर त्यामध्ये भरच पडलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. त्यांच्या बाबतीतला एक कायदा जो विधिमंडळात आणावा अशा प्रकारचा त्यांचा आग्रह आहे, त्या बाबतीत सुद्धा सरकारला विचार हा करावा लागणार आहे. एक निर्भय वातावरण निर्माण करून देण्याची जबाबदारी ही शासनाची आहे, ती पार पाडावी लागणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला दोन गोष्टी दिसतात की काल विनोद घोसाळकरांची हत्या झाली, विनोद घोसाळकरांच्या मुलाची हत्या हत्या झाली, अभिषेकची, ती सुद्धा अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे.
मुलाचे अभिषेक ना, अभिषेक.
किती थंड डोक्यानं आता लोक गुन्हेगारी करतायत, म्हणजे हत्या करतायत, समवेत बसतायत, मीडिया चालू आहे, अशा वेळेस थंड डोक्यानं हत्या करतायत. याचा अर्थ असा आहे की संपूर्णपणे जे शासन म्हणून, सरकार म्हणून जो धाक पाहिजे तो धाक राहिलेला नाही. त्यापूर्वी सुद्धा एक आमदार, एका पक्षाचा, राष्ट्रीय पक्षाचा आमदार, भारतीय जनता पक्षाचा आमदार हा दुसऱ्या सहकारी त्यांचा असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर गोळीबार करतो आणि तो सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये करतो. हे एक उदाहरण आहे. हे सर्व उदाहरणं पाहिल्यानंतर असं वाटतं की राज्य शासन म्हणून जो गुन्हेगारावर धाक पाहिजे तो तर राहिला नाहीच, परंतु उलट असं दिसतं की राजकर्तेच आता जेव्हा गुन्हेगार होतात, राज्यकर्त्यांच्या सहकारी ज्यावेळेस गुन्हेगार होतात, ते आणखी धोकेदायक असं वातावरण या देशात निर्माण झालेलं आहे आणि राज्यात निर्माण झालेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि या विरुद्ध जनतेनं आवाज उठवणं आवश्यक आहे असं मला वाटतं. आज मी आपल्याला अहमदनगर जिल्हा काँग्रेस ग्रामीणचे नव्या अध्यक्षांची नेमणूक झालेली आहे, त्यांची ओळख करून देतो. माननीय जयंतराव वाघ. खरं जयंतराव वाघ यांना सुद्धा एक राजकीय परंपरा आहे. माननीय स्वर्गीय रामनाथजी वाघ हे जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून आजही त्यांचं नाव घेतलं जातं, परंतु जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून सात वर्ष त्यांनी काम केलं आणि ती परंपरा, ते संस्कार जयंतरावांवर सुद्धा आहेत, त्यांच्यावर जबाबदारी आम्ही टाकलेली आहे. एकंदर राज्यामधली परिस्थिती अत्यंत कठीण परिस्थितीतून सर्व राज्य जात आहे. त्यामध्ये शेतकऱ्याची अवस्था तर अत्यंत दयनीय अशा प्रकारची झालेली आहे.
कांद्याची जी हमी खरेदीचं आश्वासन शासनानं दिलं आहे ते पाळलं जात नाही. नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करू अशा प्रकारचं आश्वासन होतं, बिलकुल पाळलं जात नाही. आणि हा सर्वसामान्य शेतकरी, जिरायत शेतकरी, कांद्याचा शेतकरी हा जिरायत आणि छोटा शेतकरी प्रामुख्यानं यामध्ये असतो, त्याला अत्यंत अडचणीच्या कालखंडातून जावं लागतं, ही परिस्थिती आहे. कापूस खरेदीच्या बाबतीत सुद्धा हीच परिस्थिती दिसते आहे. हमी खरेदी त्याच्यातही होत नाही, बाजारभाव पूर्ण पडलेले आहेत. सोयाबीनची अवस्था वाईट झालेली आहे. अवकाळ्यांमुळं, अवकाळी पाऊस झाल्यामुळं परिस्थिती तर कठीण आहेच, परंतु दुष्काळी परिस्थिती सुद्धा त्याचबरोबर सामोरे येते आहेत आणि जिल्ह्यात आणि राज्यात टँकरची संख्या दुसऱ्या बाजूला वाढत असताना दिसते आहे. ह्या सगळ्या परिस्थितीकडं राज्य शासन म्हणून शासनाचं बिलकुल लक्ष नाही ही अवस्था आहे. त्यांना एकंदर त्यांचे त्यांचेच मेळ घालण्यामध्येच ते गुंग झालेले आहेत. त्यांचे मेळ त्यांना एकमेकाचे बसत नाहीत. अनेक जण एकत्र आलेले आहेत, सर्व महत्वाकांक्षी झालेले आहेत आणि ह्या सगळ्याच्या जनतेच्या प्रश्नाकडे या शासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. शासनाचा धाक म्हणून गुन्हेगारावर राहिलेला नाही. या अवस्थेतून हे राज्य पुढं जात आहे, देश पुढे जातोय, ही अवस्था आपल्या सर्वांना पाहायला मिळते आहे. आणि म्हणून यामध्ये शेवटी जे निर्णय सुद्धा होत आहेत ते अत्यंत राजकीय पद्धतीचे होत आहेत. शिवसेनेच्या बाबतीतचा निर्णय झाला तो सुद्धा राजकीय निर्णय आहे, किंवा काल राष्ट्रवादीबाबतचा निर्णय झाला तो राजकीय निर्णय ते झालेले आहेत. ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या सुद्धा राजकारणी झालेल्या आहेत, राजकारणाच्या दबावाखाली आलेल्या आहे, राजकारण्यांचे सत्ताधाऱ्यांच्या गुलाम झालेले आहेत. हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि याचा परिणाम जो आहे तो परिणाम असा की आपली लोकशाही ही धोक्यात आली की काय असं वाटून जावं ही अवस्था आपल्याला निर्माण झालेली दिसते आहे. चंदीगडचं उदाहरण सुद्धा, मग लोकशाही टिकणार का नाही, निवडणूक व्यवस्था राहणार का नाही, कशा पद्धतीनं पुढे देश जाणार, ह्या सगळ्या काळजीतून आपण जातो आहोत. आणि यामध्ये जनता जनता सुद्धा खूप हवालदिल आहे, नैराश्यामध्ये आहे. या गोष्टी आजच्या परिस्थितीमध्ये आहे. परंतु शेवटी जनतेलाच निर्णय घ्यावा लागेल आणि ही परिस्थिती बदलावी लागेल. हा शेवटी न्यायालयाच्या माध्यमातून जर न्याय मिळणार नसेल तर जनतेचं न्यायालय सर्वश्रेष्ठ आहे, तिथं आम्ही न्याय मिळवू याची सुद्धा खात्री आम्हाला आहे.